हाय, हॅलो, नमस्कार. Amruta Ware vlogमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर खूप खूप थंडी सुटलेली आणि प्रत्येक ऋतू जेव्हा चालू होतो ना तेव्हा एक वेगळाच आनंद असतो. सुरुवातीला उन्हाळा पण आवडतो, पावसाळा पण आवडतो आणि नंतर थंडीसुद्धा खूप आवडते. कडाक्याच्या थंडीतून बाहेर पडलं की उन्हाळा येतो, तेव्हा सुरुवातीला उन्हाळ्यात सुद्धा खूप भारी वाटतं. पावसाळा तर सगळ्यांनाच आवडतो आणि थंडीसुद्धा माझ्यासारखीला खूप जास्त आवडते. तर मस्त थंडी सुटलेली आहे, आता दिवसा पण असं स्वेटर वगैरे घालावा लागतोय आणि थंडीमध्ये काय स्पेशल स्पेशल छान छान रेसिपीज वगैरे बनवा, खा आणि मस्तपैकी झोपा, असं थंडीमध्ये चालू असतं. तर थंडीमध्ये सगळ्यांना खूप जास्त मेथीची भाजी आवडते आणि मेथीची भाजी थंडीमध्येच खावी, कारण सीझनेबल भाज्या ज्या त्या सीझनमध्ये खाव्यात. कुठल्या पण सीझनमध्ये काय पण खाऊ नये, उगाचच ते औषधं वगैरे मारून फवारण्या करून उगवलेल्या भाज्या खाण्यापेक्षा ज्या त्या सीझनमध्ये खाल्लेल्या चांगल्या असतात. तर थंडीचे दिवस आहेत आणि मेथीची भाजी कोणाची मुलं खातात, कोणाची मुलं खात नाहीत, घरचे किंवा कोणी मोठे सुद्धा काय काय खात नाहीत मेथीची भाजी. तर मग काय करायचं थंडीच्या दिवसात? सगळ्याच भाजीपाला तसं तर थंडीच्या दिवसात ना सगळ्या काही भाज्या एकदम स्वस्त आणि मस्त आणि खूप छान भेटतात. त्याच्यामुळे मला खरं तर थंडी फार जास्त आवडते. पावभाजी वगैरे खायला तर जाम मजा येते. तर आता थंडी आहे म्हणजे मेथीच्या भाजीचा सीझन, मग रोज रोज मुलं टिफिनला मेथीची भाजी खात नाही, तर मग त्याच्यासाठी काय करायचं, टिफिनसाठी एक छान अशी रेसिपी एक मी तुम्हाला सांगते. तर आता मी खूप वर्षापासून गुजरातमध्ये राहते, त्याच्यामुळे मी बऱ्याचशा गुजराती रेसिपीज बनवते. हांडवा, थेपला वगैरे काय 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 बनवण्यात येतं माझं डेली अधूनमधून. तर म्हणून म्हटलं चला आता खूप वेळा थेपले बनवले खाल्ले, म्हटलं चला ही रेसिपी सगळ्यांना सांगावी की बाबा कोणाची मुलं जर त्यांना मेथी आवडत नसेल तर त्यांना काम येईल ही रेसिपी. म्हणून मग मी आज बनवणार आहे मेथीचे थेपले माझ्या मुलांसाठी. टिफिनला सुद्धा त्यांना खूप जास्त आवडतात, घरी नाश्त्याला बनवून खाऊ शकता, जर कोणी भाजी खात नाही तर खाऊ शकतो, चहासोबत, सॉससोबत, दह्यासोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. नुसते पण खाल्ले तर खूप जास्त टेस्टी लागतात मेथीचे थेपले. आणि गुजरातमध्ये ना गुजराती लोक प्रवासात वगैरे जातात ना तर स्पेशली मेथीचे थेपलेच बनवून सोबत घेऊन जातात ते, म्हणजे एवढे जास्त हेल्दी पण येते, त्यातमध्ये काही असंही गोष्ट नाही आहे, काही खूप हेल्दी आणि खूप टेस्टी अशी रेसिपी. तर चला आता अजिबात उशीर न करता आपण थेपले बनवायला सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला अजिबात विसरू नका.
तर आता आपल्याला मेथीचे थेपले बनवण्यासाठी मेथीची भाजी नीट करून घ्यायची, म्हणजे खूप जास्त काड्या नाही घ्यायच्या, शक्यतो पानं पानच घ्यायची, कारण जेव्हा आपण थेपला लाटतो ना तेव्हा काड्या राहिल्या तर मग ते थेपला तुटून जातो म्हणून. आता मी इथं घेतलेले गव्हाचं पीठ जेवढ्या प्रमाणात बनवायचे त्याप्रमाणे. त्याच्यानंतर टाकली लाल मिरची टाकली, मिरची पावडर, हळद पावडर टाकली, नमक टाकलं आणि तीळ टाकून घेतलेले आहेत. तर हे सगळं टाकून घ्यायचं आपल्याला चवीप्रमाणे, जेवढ्या प्रमाणात आपल्याला तिखट वगैरे आवडतं लागतं त्याप्रमाणे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मोहन म्हणून टाकून घेते तेल. तर माझा नेहमी प्रयत्न असतो तेल कमीत कमी वापरायचं, म्हणून मग मी इथं तेलाला ऑप्शनल म्हणून मलाई वापरते, साई, दुधावरची साई. याच्यामध्ये मी विरजण टाकलेलं नाही आहे, तर ती मलाई इथे 2 चमचे घेतलेली आहे. आणि आता मी पाणी गरम करायला ठेवले इथं हे पीठ बांधून घेण्यासाठी, तिंबून घेण्यासाठी. तर पाणी गरम का करते, कारण आता आपण इथं मलाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि थंडीचे दिवस आहेत, ते थोडंसं आळलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित कसं मेल्ट व्हायला पाहिजे, म्हणजे मग चांगले प्रॉपर थेपले येतील म्हणून मग हलकंसं कोमट पाणी करून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचे. तर जे गुजराती लोक आहेत ना ते काय करतात, ताकामध्ये हे पीठ तिंबतात. त्यांच्यामध्ये अशा टाईपची तिखट कुठलीही रेसिपी राहते तर ती ताकातच तिंबून घेतात, म्हणजे छासमध्येच ते तिंबून घेतात. तर मी इथं छास वापरत नाही, कारण मुलांचं कधी कधी नाटक राहतं थोडंसं, म्हणून मग मी पाण्यातच तिंबून घेते. तर छासमध्ये तिंबल्याने सुद्धा खूप छान टेस्ट लागते याची आणि खूप जास्त दिवस थेपले टिकतात सुद्धा. आता इथं मी धुवून घेतलेली ही मेथी टाकते, मेथीची पानं म्हणजे कापलेली मेथी घेते, या पिठामध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायची. आणि पाणी टाकताना ना आपल्याला खूप सावकाश टाकायचे, कारण मेथीच्या पानांना पाणी सुटतं आणि पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आणि हे पीठ आपल्याला अजिबात पातळ होऊ द्यायचं नाही, एकदम घट्ट तिंबून घ्यायचे. आणि म्हणजे प्रवासात पहिले लोक गुजराती जायचे ना प्रवासात वगैरे, तर थेपले घेऊन जायचे ते. याचं कारण असंच होतं की याच्यामध्ये पाणी कमी प्रमाणात टाकतात, मोहन खूप जास्त टाकतात आणि ते ताकामध्ये तिंबतात, त्याच्यामुळे ते खराब होत नाहीत. म्हणूनच ते लोक अगोदरचे लोणचं आणि थेपले असं सगळं प्रवासात घेऊन जायचे. मग आता मी व्यवस्थित इथं थोडं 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 पाणी टाकून पीठ तिंबून घेते, घट्ट असा गोळा बांधून घेते, म्हणजे लाटताना सुद्धा त्याला खूप जास्त पीठ वगैरे लावायची गरज पडणार नाही आणि थेपला एकदम प्रॉपर आणि छान येईल. एकदम पातळ पातळ लाटून घ्यायचा आणि कमी गॅसवरती भाजून घ्यायचा, छानपैकी तूप लावून भाजून घ्यायचा. तर अशा असतात गुजराती रेसिपी, त्यांच्यात आंबट, गोड, तिखट अशाच रेसिपी जास्त असतात, म्हणून ते ताक आणि गूळ वगैरे सगळ्या भाज्यांमध्ये किंवा पदार्थांमध्ये रेसिपीजमध्ये वापरतात. तर आता इथं मस्तपैकी छान घट्ट असा गोळा तिंबून झालेला आहे आपला आणि आता लाटायला घेतलेले मी. तर मी एक थेपला लाटून घेतला, तो प्रॉपर गोल आलेला नाही आहे, कारण हे पीठ पण घट्ट असतं आणि त्याच्यामध्ये मेथीची भाजी असल्यामुळे ती थोडंसं साईड साईडला बाजूबाजूला क्रॅक जात असतं, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि हे थेपले मी तुपामध्येच भाजून घेणार आहे, कारण घरचं घट्ट आणि असं दाणेदार मस्त साजूक तूप आहे. तूप लावून भाजल्याने या थेपल्याला एक वेगळीच चव येते आणि खूप टेस्टी लागतात, त्याच्यामुळे हे थेपले तूप लावूनच भाजायचे, म्हणजे खायला अजून जास्त टेस्ट वाढते आणि तेलापेक्षा तूप लावलं तर आपल्या हेल्थला, मुलांनासुद्धा चांगलं राहील, त्याच्यामुळं मग तूप टाकायचे त्याच्यामध्ये. आणि तूप लावून मस्तपैकी थेपले भाजून घेतलेले आहेत. लहान मुलांना तर खूपच जास्त आवडतात.
म्हणजे ताकात तिंबल्याने सुद्धा खूप छान लागतात आणि तुपात भाजल्याने अजूनच जास्त छान लागतात. तर मुलांसाठी स्पेशली भाज्या खात नाहीत, तर हे थेपले तुम्ही नक्की नक्की बनवून ट्राय करा, त्यांना खाऊ घाला, बघा त्यांना खूप जास्त आवडतील, मोठ्यांनासुद्धा आवडतील. दह्यासोबत, सॉससोबत, त्याचबरोबर चहासोबतसुद्धा एकदमच भारी लागतात. मला तर चहासोबतच जास्त आवडतात. तर मग ही थेपल्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.